अंधश्रद्धा निर्मूलन करताना मुख्य अडथळे आहेत लोकांच्या श्रद्धा, कारण बरेचदा कठीण जातं की श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यामध्ये जी फाईन लाईन आहे ती ठरवणं खूप अवघड जातं. तर लोकांना तुम्ही असं कसं काढून दाखवणार की ही श्रद्धा आहे आणि ही अंधश्रद्धा आहे? तर त्याच्यामुळे लोकांची जागृती करणं पहिली गोष्ट. लोक लोकांना धर्माची किंवा त्यांच्या श्रद्धेची चिकित्साच पटत नाही, प्रश्न विचारलेलं त्यांना आवडत नाही, त्याच्यामुळे तुम्ही प्रबोधन कसं करणार त्यांचं? चॅलेंजिंग काम आहे. अडथळा लोकच आहेत, लोक ऐकायला तयार नाही आहेत.
हम्म.
आणि सांगणारे, आता मला नाही वाटत की नरेंद्र दाभोळकरांपेक्षा चांगलं कोणी सांगितलं असेल. अगदी सोज्वळ, सात्विक आणि सौम्य शब्दात तो माणूस बोलायचा, तो आक्रमक नव्हता किंवा तो सरसकट देवाधर्माला शिव्या घालत नव्हता.
हम्म.
इतका मवाळ माणसाची हत्या होऊ शकते. तुम्ही विचार करू शकता की लोक लोकांची ॲक्सेप्टेबिलिटी किती आहे.